ना अमेरिकन बुल्ली बघताय तुम्ही आणि हा बिगल बघताय तुम्ही. आणि आता जी मागाशी कुस्ती झाली होती ना, ती या दोघांमध्येच झाली होती. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI panvelkar. तर आज आपण जाणार होतो म्हणजे मुंबई क्रॉफर्ड मार्केटमध्ये आणि तिथे जाऊन बघणार होतो म्हणजे प्राणी आणि पक्षी. मार्केटमध्ये मित्रांनो कधी कधी हा पक्षी आहे तर तो पक्षी नाही, तो प्राणी आहे तर हा प्राणी नाही. तर तिथे गेल्यावरच समजेल आपल्याला कोणते कोणते प्राणी आहेत आणि त्यांचे रेट वगैरे जे काही सर्व आहे ना ते तिथे गेल्यावरच तुम्हाला सम म्हणजे तिथे गेल्यावरच मी तुम्हाला तिथे दाखवेन. तर चला जाऊया तिथे आणि करूया ती म्हणजे व्हिडिओला सुरुवात. आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला समजेल की तिथे कोणते कोणते प्राणी आणि पक्षी आहेत ते आणि त्यांचे रेट किती आहेत ते. तर चला जाऊया तिथे आणि बघूया. आता जस्ट आहे ना मी क्रॉफर्ड मार्केटच्या इथे पोहोचलेले आहेत बाहेर. इथे बघा तुम्ही बघताय मुंबईमध्ये क्रॉफर्ड मार्केट. आणि इथे बघा लशबेरी हा पत्र्यांचा शटर दिसतोय मित्रांनो. याच्या आतमध्ये आहे ना मार्केट आहे. तर इथून आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आता जाऊया आपण. हे बघा इथून सरळ तुम्हाला आहे ना क्रॉफर्ड मार्केटच्या जवळ यायचं आहे आणि क्रॉफर्ड मार्केटमधून आता आपण आहे ना आतमध्ये जाणार आहोत. हे बघा इथून आतमध्ये जायचं. आतमध्ये गेल्यावर आपल्याला मार्केट बघायला भेटणार आहे.
इथे बघताय मित्रांनो, किती क्यूट आणि सुंदर पपीज आहेत. तर चला आणखी काय काय बघायला भेटते बघूया आपण शॉपमध्ये जाऊन.
नाव काय?
भूषण.
भूषण. मित्राचं नाव आहे भूषण. आणि बघा मित्राकडे एकदम चांगले चांगले असे डोगे आहेत बघा, एकदम सुंदर. आणि कुठली ब्रीड आहे?
पॉमेरियन.
पॉमेरियन. मित्रांनो पॉमेरियन बघता तुम्ही आणि किती सुंदर आहेत बघा. आणि कसं आहे यांचं हे?
हे पाच हजार रुपये.
मित्रांनो पाच हजार रुपयाला एक आहे बघा आणि एकदम सुंदर आहे बघा. मित्रांनो ना अमेरिकन बुल्ली बघताय तुम्ही आणि हा बिगल बघताय तुम्ही.
चालू आहे. बिगल.
आणि आत्ताच जी मगाशी कुस्ती झाली होती ना ती या दोघांमध्येच झाली होती.
हा ग्रे कलर मध्ये.
मित्रांनो ग्रे कलरमध्ये बघताय
फिमेल पपी, ही पण फिमेल पपी.
मित्रांनो, दोन्ही फिमेल पप्पी आहेत आणि किती सुंदर दिसतात बघा.
मित्रांनो एकदम मस्त खेळतायत इथे. हे बघा, दोघे पण मस्त काकांसोबत मस्त पैकी खेळतायत. हे बघा, आणि जेवढे पण पपीस आहेत ना इथे एकदम फुल ट्रेनमध्ये आहेत. काय तुम्हाला जास्त करण्याची गरज नाही आहे. हे बघा, काय ट्रेनिंग वगैरे द्यायची गरज नाही आहे. एकदम फुल मस्त शांत आणि मस्त खेळतात बघा.
घरात आणखी चांगला खेळणार.
जशी जर चांगली जागा भेटली ना मित्रांनो, खुल्या जागा, ते आणखी चांगले खेळणार. हे बघा, आता ते सध्या पिंजऱ्यात असल्यामुळे त्यांना खेळायला भेटत नाही जास्त. बघा कसे मस्त खेळतात बघा. हे बघा
ते लॅब आहे, फिमेल बच्चा आहे,
मित्रांनो, फिमेल बघताय तुम्ही, top quality black
Labrador.
lab letter बघताय मित्रांनो. बघा
साईजला बघा,
बघा साईज बघा किती एकदम प्युअर ब्लॅक आणि शायनिंग मारते एकदम. आणि हा गोल्डन मित्रांनो, गोल्डन रेडवेअर बघताय तुम्ही आणि मस्त अशी साईज आणि सुंदर आहे बघा, डार्क आणि लाईट.
डार्क कलर मध्ये बच्चा,
हे बघा किती सुंदर दिसतो बघा. आणि मोठा झाल्यानंतर मित्रांनो आणखी सुंदर दिसेल. हा. हा कुठली आहे, मेल आहे का फिमेल आहे?
मेल आहे.
मित्रांनो मेल आहे बघा.
बिर्याणी एक पुलाव देना, बिर्याणी देना. चलो आपके लिए दो दो पीस दिया.
बघा कान बघा मित्रांनो, कान बघा, हे सुंदर दिसतो बघा.
और एक ये डालो ना, वो कुछ तो लेके आना, बिरयानी नहीं तो पुलाव, तो कुछ नहीं लेके आओ.
याची हाईट किती होते मित्रा?
हाईटला हा मीडियम पिरियड आहे, मीडियम साईज होणार आहे. हे बघा, एवढे एवढे होणार मीडियम.
मीडियम साईज होते मित्रांनो याची.
हा मीडियम साईज मध्ये येतो.
बघा
तो बिगर पण आहेत, वर आहेत.
मित्रांनो, जर्मन शेफर्ड बघता तुम्ही आणि दोन्ही कान बघा मस्त असे वरते आहेत.
डबल कोटचा बच्चा आहे,
डबल कोट
डबल कोटचा बच्चा आहे, म्हणजे केस डबल कोट मध्ये आहे. त्यामध्ये तीन त्यात तीन कोट असतात, सिंगल कोट, डबल कोट आणि लॉंग कोट.
मित्रांनो, केस आहेत ना डबल कोटमध्ये आहेत.
हा डबल कोट मध्ये पप्पी आहे.
अच्छा
याचा एज आहे फिफ्टी फाय डेज ओनली.
मित्रांनो,
क्वालिटी बघ,
पंचावन्न दिवसाचाच आहे बघा. आणि क्वालिटी बघा,
फुल ऍक्टिव्ह बच्चा आहे हा बघ.
एकदम आहे ना ऍक्टिव्ह आहे काही. हे बघा एकदम ऍक्टिव्ह, एकदम आपल्या मुलांसारखेच खेळतात एकदम. आणि जर घरात गेले ना एकदम मस्त खुल्या जागेत आहे ना एकदम परफेक्ट खेळतील. हे बघा
याचा रेट फक्त आणि फक्त बारा हजार आहे.
मित्रांनो, बारा हजार रुपयाला आहे.
मार्केटमध्ये तुम्हाला अठरा हजार सोळा हजार भेटेल, माझ्याकडे आला तर मी तुम्हाला बारा हजाराला हा पप्पी करून देईल.
मित्रांनो
इथे बघा मित्रांनो, किती क्यूट आणि सुंदर असे पपीज आहेत, म्हणजे डोगे आहेत छोटे छोटे. आणि जर तुम्ही कुठला फोटो घेऊन आले आणि जर तो अवेलेबल नसेल तर तुम्हाला तो अवेलेबल करून दिला जाईल. आणि आपला मित्र जो आहे ना तो तुम्हाला जास्त नाही आणि कमी पण नाही, नॉर्मल बजेटमध्ये तुम्हाला तुमच्या चॉईसचा डोगी शिवून दिला जाईल.
त्यांचं खाणं पिणं सर्व इथे अवेलेबल आहे. हे बघा, जे काय बिस्किट खाणं मांजरींचं जे काय आहे ना सर्व डॉगीज कॅट सर्व इथे अवेलेबल आहे. हे बघा, जर कोणाला पट्टा जे काय पाहिजे असेल ना ते सर्व इथे अवेलेबल आहे बघा. बघताय तुम्ही एकदम सुंदर सुंदर अशा मांजरे आहेत इथे बघा, किती मस्तीमध्ये खेळतात बघा. हे कोणचा कॅट आहे?
पर्शियन कॅट है, Persian cat, Persian
कोणता? Persian cat बघताय मित्रांनो.
Persian cat है, हिमालयन है उसमें।
मित्रांनो पर्सन कॅट आहे, हिमालयन आहे. हे व्हाईट वाला कोणचा आहे? Himalayan Persian cat बघताय तुम्ही बघा, किती सुंदर अशा मांजर आहेत बघा.
Persian cat, Persian, ये हिमालयन,
हे, हे बघा हिमालयन बघताय तुम्ही,
ये हिमालयन, ये पण हिमालयन है,
हे बी हिमालयन आहे, हिमालयन बघा. आणि हे बघा हे पर्सन आहे, हे बघा पर्सन कॅट बघताय तुम्ही.
पर्शियन कैट है, सब पर्शियन है। ब्लैक कलर का पर्शियन है, जेड ब्लैक,
हे बघा रेड ब्लॅक बघताय तुम्ही.
लाइट ब्लैक है।
हे बघा
नीचे वो केलिको ब्रीड है, केलिको
केलिको ब्रीड मित्रांनो, केलिको ब्रीड बघताय तुम्ही. हे बघा,
लहान पिल्लू आहे, त्याची आई पण आहे।
हे बघा ही समोर बघताय ना मोठी मांजर, ती त्यांची आई आहे आणि ही तिची पिल्ले आहेत बघा. आता आरामात झोपलेत मस्त. हे बघा किती सुंदर असे मांजरे आहेत बघा, झोपलेले आहेत. हे बघा, बघा किती आरामात बसलेली आहे. बघताय तुम्ही एकदम सुंदर सुंदर अशा मांजरे आहेत इथे बघा, किती मस्तीमध्ये खेळतात बघा.
हे कोणसा कॅट आहे?
पर्शियन कॅट है, Persian cat, Persian
कोणता? Persian cat बघताय मित्रांनो.
Persian cat है, हिमालयन है उसमें।
मित्रांनो पर्सन कॅट आहे, हिमालयन आहे. हे व्हाईट वाला कोणचा आहे? Himalayan Persian cat बघताय तुम्ही बघा, किती सुंदर असे मांजर आहेत बघा.
Persian cat, Persian, ये हिमालयन,
हे हे बघा हिमालयन बघताय तुम्ही.
ये हिमालयन, चिकन हिमालयन है,
हे बी हिमालयन आहे, हिमालयन बघा. आणि हे बघा, हे पर्सन आहे.
पर्शियन कैट है,
हे बघा पर्सन कॅट बघताय तुम्ही.
सब पर्शियन है। ब्लैक कलर का पर्शियन है, रेड ब्लैक,
हे बघा रेड ब्लॅक बघताय तुम्ही.
लाइट ब्लैक है।
हे बघा
नीचे वो केलिको ब्रीड है, केलिको।
केलिको ब्रीड मित्रांनो, केलिको ब्रीड बघताय तुम्ही. हे बघा,
लहान पिल्लू आहे, त्याची आई पण आहे.
हे बघा ही समोर बघताय ना मोठी मांजर, ती त्यांची आई आहे आणि ही तिची पिल्ले आहेत बघा. आता आरामात झोपलेत मस्त. हे बघा किती सुंदर असे मांजरे आहेत बघा, झोपलेले आहेत. हे बघा
इथे बघताय मित्रांनो किती सुंदर अशा मांजरी खेळतायत बघा, क्यूट दिसतायत बघा खेळताना, मस्त ग्रुपमध्ये खेळतात. ब्लॅक, व्हाईट, ग्रे अशा कलर आहे आणि कलरफुल मांजरे आहेत. ग्रुपमध्ये जेव्हा कोणी खेळतो ना तेव्हा मज्जा येते. आणि बघा ही कशी मजा घेतात बघा खेळण्याची, मस्त असे खेळतात बघा सुंदर. आणि जी घंटी टांगली आहे ना मित्रांनो, त्याला चावे कसा घेतात बघा.
इग्वाना बघताय तुम्ही ग्रीन कलर मध्ये. आणि प्राइस किती? अठरा हजार रुपये आहे बघा इग्वाना. बघा इग्वाना बघताय तुम्ही आणि किती सुंदर असे ग्रीन कलरचे इग्वाना आहेत बघा.
बघा मित्रांनो खाताना किती सुंदर दिसते बघा. गाजर, पालेभाज्या जे काय आहे ना ते सर्व इग्वाना खातोय. म्हणजे एक प्रकारे आपला सरडा असतो ना त्याचप्रमाणे दिसतोय बघा.
बघा ग्रे कलरचा इग्वाना बघताय तुम्ही मित्रांनो. इग्वाना बघताय तुम्ही बघा, साईज बघा इग्वानाची.
आणि इथे बघताय मित्रांनो किती मोठा इग्वाना आहे बघा, साईज बघा त्याची किती मोठी आहे. आणि याची प्राइस आहे मित्रांनो सत्तर हजार रुपये बघा.
उंदीर बघताय तुम्ही. आपका नाम क्या है?
मोहम्मद ईशान. मोहम्मद ईशान.
मित्रांनो, मित्राचं नाव आहे मोहम्मद ईशान. आणि समोरला बघताय तुम्ही कॉकटेल. अभी इनका प्राइस कितना होगा?
पच्चीस सौ रुपये जोड़ी.
पच्चीस सौ रुपये जोडी. मित्रांनो, पंचवीसशे रुपयाला जोडी आहे बघा आणि एकदम कलरफुल आहेत.
ते बघताय तुम्ही ग्रीन, येलो आणि रेड कलरमध्ये कॉकेटेल बघताय तुम्ही.
हे बघा किती सुंदर असे पक्षी आहेत बघा.
बघा किती कलरफुल आणि किती सुंदर असे पक्षी बघायला भेटतात बघा तुम्हाला.
ब्लॅक मोर आणि मानेवर बघा मा मोरासारखा कलर आहे आणि बारा हजार रुपये जोडी आहे. आणखी बघताय तुम्ही व्हाईट कलरमध्ये, ग्रे कलरमध्ये आणि हे बघा व्हाईट अँड कॉफी कलर आहे मित्रांनो, किती सुंदर दिसतात बघा. मित्रांनो, वरती बघताय तुम्ही चार हजार रुपयाला आहे जोडी आणि एकदम मस्त कलरफुल आहे. हे बघा शेंद्रे आणि येलो आहे. आणि हे बघा चारशे रुपयाला जोडी बघताय तुम्ही.
हे बघताय मित्रांनो तीन कलरमध्ये बर्ड्स आहेत, येलो, ग्रीन अँड रेड, किती सुंदर दिसत बघ. इथे बघताय मित्रांनो कॉकेटेल लाईट येलो कलर आहे, व्हाईट आहे आणि डोक्यावर बघा कसं मस्त असं तुरा आहे. हे बघा लव बर्ड्स बघताय तुम्ही, दोन हजार रुपयाला जोडी आहे मित्रांनो आणि किती कलरफुल आहे बघा, एकशे एक कलर आहे मित्रांनो इथे.
इथे बघताय मित्रांनो तुम्ही किती सुंदर असं पॅरेट आहे बघा, म्हणजे पोपट आहे आणि किती मल्टी कलर आहेत बघा आणि पंधरा हजार रुपये याची प्राइस आहे आणि किती सुंदर आणि क्यूट दिसतोय बघा.
आणि हे बघा मित्रांनो याच्यात मल्टी कलर्स आहेत, पण हा थोडा कमी बजेटमध्ये आहे, बारापर्यंत तुम्हाला होऊन जाईल.
बर्ड्स बघताय तुम्ही कलरफुल व्हाईट, ग्रीन, येल्लो, दोन ते अडीच हजार रुपयाला आहे बघा.
मतलब मल्टी कलर
किती सुंदर आहेत बघा.
मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना एक कमेंटमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी पनवेलकर या चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.